नमस्ते महाराष्ट्र. राजकीय नेत्यांनी आपल्या तत्वांना, निष्ठेला कितीही तिलांजली दिली तर प्रजा ती स्वीकारते अशी गृहीतकं नेत्यांनी चोख बांधली आहेत. या पक्षातून त्या पक्षात, आज त्याचा हात धरायचा तर उद्या त्याचा. सत्तेसाठी लाज शरम तर त्यांनी खुंटीला अडकवलीच म्हणून समजा. निवडणुका आल्या की त्यांचा सत्ता गेम सुरू होतो आणि जनता बिचारी त्यांचा तमाशा बघत राहते. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे बिहारमध्ये सध्या चाललेली राजकीय उलथापालथ. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आता lalu Prasad yadav यांच्या राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस यांच्यासोबतची साथ सोडून भाजपच्या गोटात सामील होण्याचं जवळपास निश्चित झालंय. त्यांनी आपला राजीनामा राज्यपालाकडे सुपूर्द केलाय. आता नितीश कुमार पुन्हा एकदा भाजपशी युती करणार असल्याच्या चर्चेमुळे नितीश कुमारांचा हा दलबदलूपणा काही नवीन नाही. संघमुक्त भारताची हाक देत आम्ही मातीत गेलो तरी बेहत्तर, पण यापुढे भाजपशी युती करणार नाही अशी भूमिका घेत एन डी एतून बाहेर पडण्याचा निर्णयही याच नितीश कुमारांनी घेतला होता. जिथं आपल्याला संधी तिथं दुसऱ्यांना टांग अशी त्यांची रणनीती दिसून येते. विरोधकही त्यांना पलटूराम म्हणत टीकेची झोड उठवत आहेत. तेव्हा नितीश कुमारांच्या राजकारणातील कोलांट उड्यांचा मागोवा या व्हिडिओतून थोडक्यात जाणून घेऊया. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि न्यूज भारी या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी दीपक चौगले. आगामी लोकसभा निवडणुकासाठी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची इंडिया आघाडीत महत्त्वाची भूमिका असूनही ते नाराज का आहेत हे आधी बघू. इंडिया आघाडीचं संयोजकपद न मिळणं, जागा वाटपाबाबत होणारा विलंब, इंडिया आघाडीत राजकीय भवितव्य नाही, भाजपच्या दिशेने असलेले राजकीय वारं या सगळ्या कारणांमुळे नितीश कुमार अस्वस्थ होते. त्यामुळे त्यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. आता नितीश कुमारांच्या बदलाची कहाणी पाहू. नितीश कुमार यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये समाजवादी नेते जॉर्ज फर्नांडिस, ललन सिंह यांच्यासह समता पार्टीची स्थापना केली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीवेळी त्यांनी डाव्यांशी युती केली, मात्र त्यावेळी त्यांना पराभव पत्करावा लागला. पराभवानंतर डाव्यांशी फारकत घेत नितीश कुमार हे एकोणीसशे शहाण्णवमध्ये एन डी एमध्ये आले. दोन हजार तेरापर्यंत सतरा वर्षे ते भाजपसोबत होते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून narendra modi यांना समोर आणलं. यामुळं नितीश कुमार यांचा भ्रमनिरास झाला आणि ते दोन हजार तेरामध्ये एन डी एमधून बाहेर पडले आणि स्वबळावर लढले. परंतु यावेळी Jduला फक्त दोनच जागा जिंकता आल्या. दोन हजार पंधराच्या विधानसभा निवडणुकीसाठी नितीश कुमार यांनी काँग्रेस आणि lalu Prasad yadav यांच्या राष्ट्रीय जनता दलाशी युती केली. या निवडणुकीत भाजपचा पराभव झाला. यावेळी नितीश कुमार यांनी सरकार स्थापन केलं. याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांना दलबदलूची हुकी आली.
राजदचे Tejashwi Yadav यांचे I R C T C घोटाळ्यात नाव आल्यानं नितीश कुमार यांनी भाजपचं कमळ हातात घेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे त्यांनी दोन हजार सतरामध्ये भाजपशी पुन्हा युती केली. दोन हजार वीसच्या निवडणुकीत Jdu ला त्रेचाळीस जागा तर भाजपला चौऱ्याहत्तर जागा मिळाल्या. दोन हजार बावीसमध्ये पुन्हा महागठबंधनकडे दोन हजार बावीसमध्ये भाजपशी युती तोडत नितीश कुमार पुन्हा एकदा महागठबंधनकडे आले. राजद काँग्रेससोबत त्यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा स्वतःकडे ठेवली. आता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक दोन महिन्यावर आली असताना नितीश कुमार यांनी lalu Prasad yadav पुन्हा एकदा टांग मारली आहे. सरकारच्या सर्व कामांचं श्रेय राजद घेत आहे. मी काम करत होतो पण मला काम करू दिलं जात नव्हतं, दोन्ही बाजूनी त्रास होता असा निशाणा lalu Prasad yadav यांच्यावर साधत नितीश कुमारांनी राजद जदयूची युती तोडली. तर नितीश कुमारांचा हा सगळा आत्तापर्यंतचा कोलांटवण्याचा प्रवास न्यूज भारीनं तुमच्यासमोर मांडला. इंडिया आघाडीत एक प्रमुख चेहरा असलेल्या नितीश कुमारांच्या या बदलत्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा आणि न्यूज भारीला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.